Hi friends, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini. हा व्लॉग आहे मिस्टरांचं ऑपरेशन सात एप्रिलला झालेलं. त्याच्यानंतर घरीच काळजी घ्यायला सांगितलेली त्यांची दहा दिवस तरी. मग ते आम्ही असं तेल वगैरे मी लावलं होतं भरपूर केसांना. आणि पहिल्यांदा उठल्या उठल्या रात्री पण व्यवस्थित बिछाना घालून झोपायचं आणि सकाळी उठल्यावर पहिला बिछाना काढणे, व्यवस्थित घड्या घालून ठेवणं, तेव्हा आपलं नियोजन ॲक्च्युली चांगलं चालत असतं दिवसभरातलं, पूर्ण आयुष्याचं पण. आपण जर घडी व्यवस्थित नसेल ना घातली कपड्यांची, बिछाण्यांची, तसंच आपलं आयुष्य पण विक असंच असतं, तसंच राहतं घडीसारखं व्यवस्थित घातली असेल तर. आणि नसेल आपण अस्ताव्यस्त फेकू कुठेही टाकलेलं, तर मग ते आपली जीवनाची पण घडी तशीच होत राहते, विस्कटलेलीच राहते. हे मला या स सुरुवातीला सांगायचं आहे. आणि मिस्टरांना नाश्ता, डाएट नाश्ताच आहे त्यांचा सुरू, तर त्यांना हे नॉ वे नॉन वे व्हेजच खायला सांगितलं आहे. फक्त तुम्ही नाश्त्याला आता मी अंडे बनवते मुलांना मला, तर मग त्यांना सफेद भागातलं ऑमलेट दिलेलं, चव नव्हती लागत बोलले, पण मी खातोय आता, सॉस दिलेला त्यासाठी. <laughs>
आता कालवण आज
आणतो मी, घेऊन येतो.
मला
चपातीचाच रोल करून खातात.
काय हो, कुठं जाऊन आला?
तुर्भेला आपलं, सॉरी, तुर्भे नाही, रबाळे.
हां, आणि केक आणि हे दिसतंय.
केक केक आणलाय, केक.
पण तुमचा आज ऑपरेशन नंतरचा कितवा दिवस आहे?
मला वाटते पाचवा दिवस.
मग तुम्हाला ऐकायचं नाही डॉक्टरांचं?
<laughs>
हां,
ऐकायचं होतं पण काय कामावर.
किती वेळ झालं केलाय? किती तास झाले?
दोन तीन तास झाले, दोन तास झाले, दोन तास.
आणि गाडी घेऊन मग बघा, ऐकत नाहीत.
ट्रेन ट्रेन.
ऑपरेशन झालेला माणूस आहे, पोटात पाईप आहे, घरात बसवतच नाही त्यांना. आजची वेळ गेली ना जेवणाची निघून.
हम्म.
करमत नाही त्यांना. कामावर पण काल जायचं होतं.
करणार काय मग, काहीतरी कामासाठी जावंच लागतं.
त्याचं स्वागत हो इतर अनेकांनी त्याचं स्वागतही केलं असेल.
संध्याकाळी बघा प्रणितनी बनवलाय चहा,
नाही नाही, एवढं बोलण्याची गरज नाही.
जे वृत्तपत्र होती त्याच्यामध्ये
मस्त,
तू केलं भलंच.
त्यांचं बऱ्यापैकी स्वागता त्याच्यामध्ये काय सांगितलं होतं की कशा कशा पद्धतीने सत्यशोधक समाजाचं काम सुरू आहे याचा तो
कमी गोड. लय जेवण दाखवायचं. कारलं आणि हे बनवलेलं आम्ही
कमी.
एक अहवाल होता.
भाकरी, सफेद कारलं.
याच्यामध्ये पहिल्यांपासून आंतरजातीय लग्न लावलेली होती, पुनर्विवाह केले गेले, आणखीन बिन ब्राह्मणाची लग्न म्हणजे मध्यस्थ हा जो आहे.
वैशाली छान बनवती गावाला. अडीच तीन साडेतीनला जेवलोय आम्ही. आता झोपले थोडा वेळ.
हम्म. जत काय बोल- जत्रा आहे? अच्छा अच्छा. मग हां हां. अच्छा अच्छा. ते बिल आपलं बिल पाठवलं होतं ना, ते थोडीशी चुकलं होतं ना, ते इकडचं तिकडं तिकडचं इकडं झालं ते. ते गडबड झाली होती, त्यामुळे जरा लेट झालं. हां, चालेल. मग आता कधी येणार इकडे? सोमवारी का? बरं बरं, चालेल. ठीक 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 आहे, ठीक आहे.
हे बघा, आम्ही इथून औषधं, माझे बी पीची गोळी वगैरे सगळे औषधं आम्ही इथून घेतो आणि चांगलं आहे औषध हे. काय माहिती काय लोकांना वाटतं हे जनरिक म्हणजे काहीतरी कमी क्वालिटी वगैरे नाही आहे, चांगलं आहे. आता आम्ही तीन चार वर्ष झालं डायबिटीसचे औषधं खातात. पुन्हा माझी बी पीची गोळी असते, छोटं मोठं औषध असतं, तर आम्ही या शॉपमधून घेतो.
कसं बनवलंय ना. आम्हाला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. पावभाजी पांडा. रिफाईंड तेल वापरतो, फ्रोझन फूड तेल वापर.
काही काही हॉटेलमध्ये बघा असं लावलेलं आहे अन्नपदार्थामध्ये कोणतं तेल वापरलेलं असेल काय. तर आम्ही इथे आलो आहे पावभाजी खायला, पण भूक लागलेली. तर मला मिस्टर बोलतायत मला काय खायचं नाही, तर तुला खायचं आहे ते घेत जा.
तर आता रात्री मी आम्ही ते दोघांनी खाल्ली पावभाजी. मिस्टर मुलांना पण पार्सल घेतली, कारण दमायला होत होतं सगळं सारखं वेगवेगळ्या भाज्या, डाएट, घरी जेवण बनवून. म्हणून मग आम्ही आज बाहेरच आमच्याच भागामध्ये चांगलं बनवतात भाजी, खूप टेस्टी आहे पावभाजी.
बाहेरची ऑर्डर आहे. पार्सल पण घेतले. पावभाजी पांडा. थांबायचं झुल्यात.
मग
किंगा नवीन झाले. Ice cream, pizza, burger, shake
यावेळेस काय बर्गर खायची कोणाची पाळी नाही.
झाले.
इथे आम्ही राशन भरलं होतं याच लाईनीतल्या शॉपमध्ये आणि घरगुती पण आणून द्या बोललो. वजन मला पण नाही हे झेपत घ्यायला आणि मिस्टरांना पण, आणि लागणाऱ्या वस्तू घेत होतो. तर इथे मी मिस्टरांसाठी शुगर फ्री घेतलेली आहे साखर.
वन फिफ्टी
नाईन.
इकडे बसायला वैताग आहे ना.
नंतर घरी गेलो आणि सामान येणार होतं मुलांना पण आता हे पावभाजी खायला गरम गरम. तर हे पा सामान आलं राशन. तर उद्या गहू वगैरे दळायला देईल.
मेरा अभी छः साल है और भाई तो रिटायर हो गए ना. हाँ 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 हाँ. आप कहाँ पर हो? अच्छा अच्छा. ओझा जी बताते हैं आपके बारे में, बोलते हैं. ओझा ओझा पता है आपको ओझा जी? हाँ हाँ हाँ, अगले महीने में. हम्म, हाँ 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 हाँ, वही वही मैंने बताते रहते हो. मैं बोला एक दो बार फ़ोन किया था लेकिन उठाए नहीं, शायद फ़ोन मेरा नहीं होगा, ऐसा कुछ होगा शायद.
हाँ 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 हाँ, वही उस वो हॉस्पिटल से वो मुझे मालूम पड़ा ना, तभी फ़ोन किया था मैं। हाँ, वही फ़ोन उसी लिए किया था कि कैसे हो, कैसा कैसा। मेरा भी ऑपरेशन हुआ अभी कल, अभी घर पे ही हूँ। मेरा स्टोन का स्टोन था। हाँ, अरे बाप रे। अरे बाप रे, जा बहुत ज़्यादा हो गया था फिर। हाँ हाँ। अरे, और हाँ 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 हाँ। अच्छा, ये सा, साल का दस लाख रहता है। हम्म हम्म हम्म। अच्छा। हाँ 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 हाँ, कितना हो गया था फिर भी ज़्यादा?
लाख लग गए ना.
अच्छा अच्छा, बहुत हो गया तो.
हम्म. अरे वो नौ लाख रुपया तो ले दिया था ऑपरेशन का.
हाँ हाँ.
बाद में उतना ही पैसा दस लाख के आसपास लग गया इन्फेक्शन ठीक होने में.
अच्छा.
और घर से आना जाना भी पड़ता था ये करके,
हाँ, बहुत बहुत बराबर.
ओवर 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 करके.
क्या अभी कितना महीना हो गया उसको?
अभी हो गया, वो रिटायरमेंट होने के बाद ही हो गया. दो दो किलो दे, दो किलो. हाँ
अच्छा अच्छा, कुछ सामान ले रहा है लगता है.
हाँ
कुछ सामान ले रहे हो?
हाँ, थोड़ा भाजी दूध लेने के लिए आया.
अच्छा अच्छा, अभी ठीक है ना?
अभी ठीक है भैया.
और वो मिल मिला पैसा मिला पूरा?
हाँ, पैसा पूरा मिल पूरा नहीं मिला, कुछ तो डालना पड़ा अपने पास से.
हाँ हाँ, लेकिन फिर भी फिर भी मतलब ज़्यादा से ज़्यादा मिला होगा.
तो स्पेशल स्पेशल सैंक्शन करा के दिया था वो लोगों ने, तो ज्यादा नहीं भरना पड़ा, अपने लाख से पाँच छह लाख रुपया गया खाली.
हाँ हाँ. अच्छा अच्छा.
बाकी एयरपोर्ट से मिल गया.
Okay okay. कौन से हॉस्पिटल में थे?
हाँ जी, हाँ, ओके.
ओके ओके, ठीक है, करते रहिए फ़ोन में. हां.
कशाचं झालं ऑपरेशन?
बायपास झाले होते, इन्फेक्शन झालं होतं.
म्हणून तेवढे गेले.
किती एकोणीस लाख गेले.
वरचे भरले म्हणे.
म्हणजे कसं असतंय, रिटायर लोकांना कसं स्पेशल सँक्शनला पाठवा.